माजी आमदार कैलासवासी मोहनरावजी शिंदे म्हैसाळकर विकास प्रतिष्ठान यांच्या वतीनं सर्वसमावेशक आरोग्य तपासणी शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न. 819 रुग्णांनी याचा लाभ घेतला. सहकार महर्षी माजी आमदार कैलासवासी मोहनरावजी शिंदे म्हैसाळकर विकास प्रतिष्ठान यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेले सर्वसमावेशक आरोग्य तपासणी शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या शिबिरास तब्बल 819 नागरिकांनी नोंदणी करून विविध रोगांची तपासणी करून घेतली. या शिबिरास महिला वर्ग आणि ज्येष्ठांचा मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद लक्षवेधी ठरला. सदर शिबिराचे आयोजन मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष डॉक्टर मनोजबाबा शिंदे म्हैसाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. या शिबिरात SANGLI चे आरोग्य सेवक आयुबभाई बारगीर यांचे विशेष सहकार्य लाभले. या शिबिरात मधुमेह, रक्तदाब, हृदयविकार, लठ्ठपणा, रक्तक्षय, पोटाचे विकार, कॅन्सर तपासणी, नेत्र तपासणी, कान, नाक, घसा आणि सामान्य वैद्यकीय तपासण्या करण्यात आल्या. SANGLI येथील शासकीय रुग्णालयातील Mehta hospital, Chopde hospital, Sudarshan hospital, Shah hospital आणि गावातील प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी, तज्ज्ञ डॉक्टर, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, आरोग्य कर्मचारी यांनी काटेकोर तपासण्या पूर्ण केल्या. या शिबिराच्या सांगता समारंभात बोलताना म्हैसाळ नगरीच्या माजी कार्यसम्राट सरपंच सौ मनोरमा देवी शिंदे म्हैसाळकर यांनी म्हटले की गावागावात आरोग्याबाबत सजगता वाढवणे ही काळाची गरज बनली आहे. अनेकांना आजार आहेत पण वेळेत निदान होत नाही. त्यामुळे अशा शिबिरांमुळे नागरिकांना विनामूल्य तपासणी, त्वरित मार्गदर्शन, वेळेवर उपचार मिळण्याचा मोठा फायदा होतो. आमचा उपक्रम असाच पुढेही चालू राहील यासाठी आमचे प्रतिष्ठानचे कार्यकर्ते प्रामाणिकपणे गरजू लोकांपर्यंत पोहोचून गरजू लोकांच्या समस्या सोडवतील असा विश्वास त्यांनी देऊन नागरिकांच्या आरोग्यविषयक हितासाठी गावात असे उपयुक्त उपक्रम राबवले जात असल्याने समाधान व्यक्त केले. यावेळी मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष डॉक्टर मनोज बाबा शिंदे, मनोरमा देवी शिंदे, परेश बाबा शिंदे, शालिवाहन शिंदे, धनराज शिंदे, महावीर पाटील, दिलीप कुमार पाटील, नरसिंह संगलगे, नरेंद्र शिंदे, शिवलिंग सनबे, विशाल पाटील, नामदेव कोळी यांच्यासह विविध संस्थेचे चेअरमॅन, व्हाईस चेअरमॅन, संचालक, गावातील प्रतिष्ठित मान्यवर, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi.